आज आपण बनवणार आहोत शरीरासाठी बहुगुणी अशी मिक्स कढीपत्त्याची चटणी. खायला अप्रतिम लागते आणि करायला सुद्धा अगदी 10 मिनिटात तयार होते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कढीपत्त्याची मिक्स चटणी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. एकदम असा ताजा आणि फ्रेश कढीपत्ता आहे. त्याला स्वच्छ धुवून मी कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तुमच्याकडे वाळलेला जरी कढीपत्ता फ्रीजमध्ये असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यासाठी मी तर अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी जवस घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अर्धी वाटी मी फुटाणे घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी फुटाण्याची डाळसुद्धा घेऊ शकता. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला थोडासा जास्तच वापरायचा आहे, कारण लसणामुळे आपली चटणीला खूप छान चव येते. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी मोठ्या चमच्यानं लाल तिखट घेतलेलं आहे. कश्मीरी तिखट 1 चमचा आणि तिखट मिरची पावडर 1 चमचा घेतलेली आहे. दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला सगळ्या याला भाजून घ्यायचं आहे. अगोदर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत. आपण प्रत्येक भाजीला शेंगदाणे वापरतो. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे मिडियम गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आतमध्येपर्यंत भाजले पाहिजे. शेंगदाणेसुद्धा असे मस्त भाजलेले आहेत, आपल्याला खरपूस असे भाजलेले आहेत शेंगदाणे. तर आता आपण काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला जवस भाजायचा आहे. जवससुद्धा असं व्यवस्थित आपल्याला भाजायचं आहे. असं खमंग जवस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जवससुद्धा आपलं व्यवस्थित भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता, आवाजसुद्धा ऐकू शकता, असा तडतड आवाज आलेला आहे आणि असे फुगलेले आहेत जवस. भाजल्यानंतर हे व्यवस्थित फुगले जातात. असे मस्त जवस आपले भाजले आहेत. आता आपल्याला जवससुद्धा शेंगदाण्याच्या डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता फुटाणेसुद्धा आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, कारण अगोदरच भाजलेले राहतात फुटाणे. तर हे सुद्धा आपल्याला 2 मिनिट मीडियम गॅसवर थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. फुटाण्यामुळे सुद्धा आपली चटणी खूप छान लागते आणि फुटाणेसुद्धा आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहेत. फुटाणेसुद्धा थोडेसे भाजलेले आहेत, तर आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. याच पॅनमध्ये आपल्याला तीळसुद्धा भाजायचे आहेत.
तीळसुद्धा आपल्या हाडाला बळकटी देणारे आहेत. तीळसुद्धा आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहतात. तीळ लवकर भाजले जातात. सुद्धा आपले व्यवस्थित भाजलेत तर ते सुद्धा काढून घेऊया. मध्येच आपल्याला खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त लाल नाही करायचे, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला एक खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. खोबरंसुद्धा आपलं थोडंसं असे डाग पडलेले आहेत, भाजलेलं आहे, थोडासा गोल्डन कलर झालेला आहे, तर हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला लसूणसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा व्यवस्थित तळलेला आहे, तर हे सुद्धा आपण बाकी सामान काढून घेतलेलं आहे त्याच डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये आपण थोड्याशा तेलामध्ये कढीपत्तासुद्धा असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला तर माहीतच आहे कढीपत्त्यामध्ये भरपूर सारे गुण आहेत आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे कढीपत्ता, केसासाठी, डोळ्यासाठी. आपण भाजीत दररोज वापरतो पण ते काढून टाकतो कढीपत्ता. तुम्ही अशा प्रकारे जर चटणी केली तर ते पूर्णपणे आपल्या पोटात जातो. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. केसासाठी आणि डोळ्यासाठी खूप फायदेशीर आहे कढीपत्ता. असं मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता भाजायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपला कुरकुरीत झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला जिरेसुद्धा घालायचे आहेत. जिरेसुद्धा आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कढीपत्ता आपल्याला एक 2 मिनिट पॅनमध्येच ठेवायचा आहे, म्हणजे आणखीन कुरकुरीत होतो कढीपत्ता. भाजून घेतलेले सगळे जिन्नस आपले एकदम थंड झालेले आहेत. आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांडं आपल्याला कोरडंच घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता कढीपत्तासुद्धा व्यवस्थित आपला कुरकुरीत आणि थंड झालेला आहे, तर यामध्ये घालून घेऊया. कढीपत्ता आणि जिरे घालून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचं आपल्याला लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं यामध्ये. आता आपल्याला झाकण लावून ही मिक्सरमधून काढून घ्यायची आहे chutney. आपली chutney तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी तिखट कमीच टाकलेलं आहे, कारण लहान मुलंसुद्धा 7 ते 8 वर्षाच्या वरचे मुलंसुद्धा याला खाऊ शकतात. अशी मस्त झालेली आहे आपली कढीपत्त्याची मिक्स chutney. ही शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. तुम्ही दररोज एक चमचा जरी जेवताना chutney खाल्ली तरी आपल्या शरीराला बरेच फायदे भेटतात. मस्त झालेले आहे. तुम्ही हे फ्रीजच्या बाहेर एक महिनासुद्धा तुम्ही हे chutney ठेवून खाऊ शकता, खराब होत नाही. याला फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, एक महिना काही होत नाही या चटणीला. मस्त झालेली आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. आता आपण chutney सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त झालेली आहे आपली chutney. चवीलासुद्धा अप्रतिम लागते आणि फायदेसुद्धा आपल्या शरीराला खूप सारे ह्या चटणीचे आहेत. बघू शकता झटपट अशी आपली मिक्स कढीपत्त्याची chutney तयार झालेली आहे. खायला अप्रतिम लागते. महिलासाठी तर हे खूप फायदेशीर chutney आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.